राज्यातील दोन नवीन योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. ज्या माता भगिनींना आता मुलगा आहे त्यांना मिळणार आहे वर्षाला सत्तावीस हजार रुपये आणि ज्यांना मुलगी आहे त्यांना मिळणार आहे वर्षाला एक लाख रुपये. ज्या भगिनींना मुलगा एक मुलगा आहे ज्या भगिनींना एक मुलगा आहे त्यांना मिळणार वर्षाला सत्तावीस हजार रुपये आणि ज्या भगिनींना एक मुलगी आहे त्यांना मिळणार डायरेक्ट एक लाख रुपये. आणि ही सर्व योजनेची माहिती तुम्हाला मिळण्यासाठी आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला आत्ताच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की ही महत्त्वाची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. तर ज्या भगिनींना एक मुलगा आहे त्यांना आता मिळणार बावीसशे पन्नास रुपये दर महिन्याला. ज्यांना एक मुलगा आहे त्यांना बावीसशे पन्नास रुपये मिळतील दर महिन्याला. त्यासाठी तुम्हाला महिन्याला बाल विकास योजना विभाग महाराष्ट्र इतर राज्य महिला बाल विकास योजना या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरावा लागेल आणि या फॉर्मचं म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. या ठिकाणी फॉर्म भरावा लागेल. तर या योजनेचे नाव आहे बाल विकास संगोपन योजना. लक्ष देऊन ऐका, या योजनेचे नाव आहे बाल विकास संगोपन योजना आणि या योजनेचा फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. त्यावेळेसच तुम्हाला महिन्याला बावीसशे पन्नास रुपये प्रत्येक मुलाच्या खात्यामध्ये येतील. आणि दुसरी योजना ही मुलींसाठी आहे. तर मुलींसाठी सुद्धा ही योजना खूप महत्त्वाची आहे आणि तर मुलींसाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. तर प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर तुम्हाला अशाच नवीन नवीन माहित्या मिळत राहतील. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि तर ही योजना देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ही योजना घोषित करण्यात आलेली आहे. आता दुसरी योजना ही मुलींसाठी आहे. या योजनेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केलेली आहे. यांच्या हस्ते ही योजनेची म्हणजे सुरुवात झालेली आहे. तर बघा, यांनी सांगितलं की मुलगी जर जन्माला आली तर तेव्हा तिला पाच हजार रुपये मिळतील आणि मुलगी पहिल्या वर्गात गेल्यानंतर तिला पाच हजार मिळतील. याच प्रकारे प्रत्येक टप्प्याटप्प्याला तिला पैसे मिळतील आणि असं करत तिला अठरा वर्षाची होईपर्यंत पूर्ण टोटलमध्ये एक लाख रुपये मिळतील. तर बघा, या प्रकारे मुलांना बावीसशे पन्नास रुपये मिळतील. तर बावीसशे पन्नास रुपये हे कशा प्रकारे मिळतील आणि काय कागदपत्रकं लागतील हे आपण जाणून घेऊया. व्हिडिओ आखरीपर्यंत बघत राहा. तर त्यासाठी लागेल पालकांचा आधार कार्ड, आई वडील यांचे दोघांचे पण आधार कार्ड लागतील, मुलांचे आधार कार्ड लागतील आणि त्याचबरोबर राशन कार्ड झेरॉक्स लागेल, तुमचा रहिवासी दाखला राहणार आणि मुलगा वय मुलाचे वय किती आहे, अठरा वर्षाच्या खालते वय असेल तर त्यांचा पुरावा पण तो पण लागणार आहे. तर मुलाचं वय झिरोपासून अठरा वर्षापर्यंत पाहिजे आणि त्या मुलाचं अकाउंट आईवडिलांच्या सोबत जर जॉईंट अकाउंट असलं तर खूप छान. जॉईंट अकाउंटमध्ये त्याचे ते दर महिन्याला बावीसशे पन्नास रुपये येतील आणि अशा प्रकारे दर महिन्याला मुलांना बावीसशे पन्नास रुपये मिळतील. तर जाणून घेऊया आपण डिटेलमध्ये पूर्ण माहिती.
चला तर आपण बघूया आता महत्त्वाचे कागदपत्रकं. या योजनेसाठी महत्त्वाचे कागदपत्रकं काय लागतात ते जाणून घेऊया, कारण की या योजनेला महत्त्वाचे कागदपत्रकं मुलाचा रहिवासी दाखला लागतो आणि शाळा शिकण्याचं प्रमाणपत्र लागते. बोनाफाईट असेल तरी चालेल आणि जर त्याचा पोस्टाचं अकाउंट असेल तरी चालेल. दहा वर्षाच्या वरती जर मुलगा असेल तर त्याचं स्वतःचं अकाउंट असेल तर खूप छान, आणि त्यानंतर आईवडिलांसोबत जॉईंट अकाउंट असेल तर ते सुद्धा चालते. आणि अशा प्रकारे मुलांचं म्हणजे मुलगा दिव्यांग आहे की काय त्यासाठी मुलाचं डिटेलमध्ये पूर्ण दवाखान्याचं सर्टिफिकेटसुद्धा लागेल. मुलगा अठरा वर्षाचा आहे की नाही त्यासाठी तुम्हाला पुरावा द्यावा लागेल की म्हणजे अठरा वर्षाच्या खालते वय मुलाचं पाहिजे, न झिरोपासून अठरापर्यंत, अठराचा नाही झालेला त्यासाठी तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. आणि तो पुरावा देण्यासाठी तुम्हाला त्याच्या शाळेचा बोनाफाईट द्यावा लागेल किंवा तहसीलदाराचा दाखलासुद्धा दिला तर चालेल. लाईट बिल, पाणीपट्टी, घरपट्टी अशा प्रकारचे पुरावे तुम्ही देऊ शकता तिथं. आणि संगोपन योजना याचा फॉर्म भरल्यानंतर हे सर्व कागदपत्रकं तुम्हाला तिथं लागतील. तर जाणून घेऊ आपण मुलीच्याबद्दल डॉक्युमेंट काय लागतात, म्हणजे कागदपत्रकं मुलीच्या योजनेसाठी काय कागदपत्रकं लागतात. चला तर मग पूर्ण व्हिडिओ बघत राहा. चला तर आपण बघूया आता मुलींसाठी योजना. तर मुलींसाठी योजना आहे लेक लाडकी योजना. या योजनेमध्ये मुलीला एक लाख रुपये हे कशा प्रकारे मिळतील आणि कशा प्रकार किती टप्प्यांनी मिळतील हे जाणून घेऊया आपण. तर मुलींसाठी डॉक्युमेंट काय लागतात, कागदपत्रकं काय लागतील, काय काय यो-, म्हणजे योजनेमध्ये काय अटी वगैरे आहेत हे आपण जाणून घेऊया. मुलगी जन्माला आली तेव्हा पाच हजार रुपये मिळतील, पहिलीला गेली तर चार हजार रुपये मिळतील, सहावीला गेल्यानंतर तिला सहा हजार मिळतील आणि अकरावीला गेल्यानंतर तिला आठ हजार रुपये मिळतील. अशा प्रकारे अठरा वर्षाचे पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार हे टोटल रक्कम मिळेल, पंच्याहत्तर हजार. तर त्यानंतर बघा असे टोटल सर्व मिळून हे एक लाख रुपये बनणार आहेत, म्हणजे मुलगी जन्माला आली तेव्हापासून तर अठरा वर्षापर्यंत. तर अशा प्रकारे मुलीला एक लाख रुपये अठरा वर्षापर्यंत मिळणार या योजनेमध्ये, ज्या योजनेचे नाव आहे लेक लाडकी. या योजनेमध्ये मुलीला मिळणार आहेत एक लाख रुपये. तर बघा लेक लाडकी योजनेमध्ये कोण पात्रता राहणार आहे हे जाणून घेऊया आपण, कारण की या पात्रतेमध्ये या योजनेमध्ये पात्रता मुलगी ती गरीब कुटुंबातील असणार आणि म्हणजे गरीब कुटुंबातील असावी, म्हणजे त्यांच्या म्हणजे मुलीच्या आईवडिलांचे उत्पन्न एका लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. वर्षाचं उत्पन्न त्यांचं एक लाख एका लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, कारण की ज्यांचं उत्पन्न एका लाखाच्या वरती आहे ते पात्रता नसू शकतात याच्यामध्ये. आणि रहिवासी त्यांचं महाराष्ट्रातील रहिवासी दाखला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं राशन कार्ड हे पिवळं किंवा केशरी कलरचं पाहिजे. ज्यांचं राशन कार्ड पिवळं आणि केशरी कलरचं राहणार ते पात्रता राहू शकतील याच्यामध्ये.
तर पूर्ण डिटेल जाणत राहा. तर बघा, या योजनेसाठी महत्त्वाचे कागदपत्रकं काय लागतात ते आपण जाणून घेऊया. कारण की या योजनेमध्ये म लाडकी ल लाडकी लेक या योजनेमध्ये आपल्याला महत्त्वाचे कागदपत्रकं अशा प्रकारे लागतील. मुलीचा रहिवासी दाखला, म्हणजे मुलगी ही महाराष्ट्रातील आईवडिलांच्या सोबत महाराष्ट्रातच राहणारी हवी आणि त्यावेळेत त्या त्याचबरोबर तिचा परिवारासोबत म्हणजे आईवडिलांच्या सोबत एक फॅमिली फोटोसुद्धा पाहिजे आणि ती शाळेत शिकण्याचा रहिवासी म्हणजे शाळा शिकण्याचा तिचा दाखला पाहिजे. बोनाफाईट असेल तरी चालेल. आणि मुलगी जर लहान असेल, दहा वर्षाच्या खालती असेल तर तिचा आईवडिलांच्या सोबत जॉईंट अकाउंट पाहिजे. त्या जॉईंट अकाउंटमध्ये सुद्धा तिचे पैसे येऊ शकतात. आणि दहा वर्षाच्या नंतर जर ती तिचं सेपरेट अकाउंट असेल तर त्या सेपरेट अकाउंटचं खातंसुद्धा चालेल. मुलीचं सेपरेट अकाउंट नसेल तर वड आईवडिलांसोबत जॉईंट अकाउंट असेल तर ते प्लीज त्या अकाउंटसाठी म्हणजे कसं आहे ना, त्यांच्या बँकेशी आधार कार्ड त्यांचं लिंक असलं पाहिजे आणि त्यांचा डिटेल म्हणजे जो रेग्युलर मोबाईल नंबर आहे, जो कधी बंद पडणार नाही, तोच मोबाईल नंबरसुद्धा बँक अकाउंटशी आधार कार्डाशी लिंक असलेला पाहिजे. आणि त्या की ज्या घरामध्ये मुलगी आहे त्याच घरामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. म्हणजे त्यांच्या घरामध्ये जर दोन मुली जन्माला आलेल्या असतील किंवा जुडा मुली एकाच वेळेस दोन मुली जन्माला आलेल्या असतील ती ते सुद्धा हे योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्ही अशा प्रकारे बालविकास योजनेमध्ये म्हणजे बालविकास आघाडीच्या इथं जाऊन डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार लिंक पाहिजे आणि आधार लिंक हे पासबुक आणि मोबाईल नंबरशी पाहिजे. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घेऊया पुन्हा एकदा नवीन योजना. चला तर मग येऊया आपण नवीन माहिती घेऊन. बघत राहा आमचं चॅनल आणि प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा.